बाबा बसलेच राहा का खुर्चीवरच? खुर्ची नको सोडा तुम्ही, खुर्चीवरच राहा बसले तुम्ही. काय म्हणतो रे बा, काय म्हणतो? करूनच तर राहिलो रे बा, करूनच तर राहिलो. सोळा वर्षाचा होतो तेव्हापासून करून राहिलो रे बा शेती. आता साठ वर्षाचं वय झालं, माझी म्हातारा होऊन गेलो तरी शेतीच तर करून राहिलो. आता बसून आहे का जरासा जरासा बसलो तर काय म्हणतो, काय कर म्हणतो मले? आता म्हातारपर्यंत उड्या मारायला लावतो का मले? म्हातारपण बाबा तुम्ही म्हातारे झाले? मला तर बा विश्वासच बसत नाही तुम्ही म्हातारे झाले म्हणून. मला तर वाटते आता तुम्ही मापेक्षा जेव्हा ना असे सन सन चालता, सन सन काम करता, सन सन बोलता, मापेक्षा जेव्हा नाही तुम्ही बाबा म्हातारे तुम्ही. हट, मी शक्यच नाही, मी विश्वासच करत नाही तुम्ही म्हातारे झाले म्हणून.
काय रमेश, कुणीकडच्या कुणीकडेच बोलतं काय रे? त्यापेक्षा जेवण बापापेक्षा पोरापेक्षा बाप जेवण राहते काय? काय तरी बोलतं.
आई पाय साठ वर्षाचा झालो म्हणते, मिशी पाय बाबाची, मिशी पाय, केस पाय, काळे काळे आहे अजूनही, आणि म्हणते साठ वर्षाचा झालो. काय ना साठ वर्षाचा झाले बाबा? स्वतःला म्हातारं म्हणून घेतले ना झालं काय? म्हातारं होऊन जाते काय?
नाही साठ वर्षाचे झाले ते बाबा, पण आता बावन्न पंचावन्न वर्षाचे तर आहेच का नाही? आता ते डायगी करतात म्हणून ते आहे त्याच्या खाण्या पिण्यानं आहे त्याचे केस काळे, नाही तर झालंच नाही का पन्नासच्या वर तर आहेच ना त्या बाप, आहे नाही का पन्नासच्या वर तर? असं ना पन्नासच्या वर तर.
बरं जाऊ दे आई, जाऊ दे, सोड तिकडे, तो मुद्दा आपला नव्हता तो. पण बाबा काय म्हणतो, हरभरा गहू पेरता का नाही पेरत म्हणतो वावरात? तुम्ही तर गरम बसले खुर्चीवर मस्त, जसे हॉट शीटवर बसले करोडपती वाले. पेरू ना, पेरू ना, कुठं जाते वावर पाहून, पेरू ना. काहून तुला कायची गडबड आली? तू पेरतो म्हणतो का या वर्षी? पेर भाऊ, तू पेर, पेरत असशील तर पेर, मी सोपलून देतो तो वावर, पेर. ते नको सांगा मला बाबा, ते वावराचं मा ट्रॅक्टर आहे, आम्ही पार्टनरशिप मध्ये बरं आहो. ते मी म्हणतो ट्रॅक्टर म्हणतो. आज आता रामदास काकाच्या वावरात, तिकडे विजय भाऊच्या वावरात ट्रॅक्टर सोडून राहिलो म्हणतो, तर आपल्याही वावरात ट्रॅक्टर सोडाव काय म्हणतो? ट्रॅक्टरनं नांगरटी कराव काय का केली तुम्ही? तसा विचारपूस करतो तुम्हाला. तुम्ही तर मला काही विचारत नाही, काही सांगत नाही, काहीच नाही. गरम बसले तुम्ही बी. नांगरटी करायची आहे का नाही करायची आहे? गहू हरभरा पेराचा आहे का नाही पेराचा आहे ते स्पष्ट सांगा मला. पाय ना तर मग पाय ना, मी तोच तो विचार करून राहिलो होतो, कुठं भेटन ट्रॅक्टर, काय कसं करू काय करू. पाय ना तर मग आज टाकता म्हणता टाका मग, टाक मग आपल्या वावरामध्ये करून टाकले का नाही नांगरटी? आपण पेराचं तर आहेच, पेराचं तर आहेच बुवा, नाही पेरण्यानं खाऊ काय आपण, पेरू नाही तर टाकून दे मग, टाकून दे. विचाराचं काय त्याच्यामध्ये आबीन एवढा येडं लावून तेवढं जलेबी सारखा सारखा जलेबी सारखा गोल गोल फिरून विचारून राहिला पठ्ठ्या. टाकून दे आपल्या वावरात बी दे सोडून ट्रॅक्टर आणि बस नागरटी करून टाक, पेरून टाकू. तेच म्हणतो, नाही तर मी नागरटी करून टाका म्या, आणि तुम्ही म्हणाव कायले केली बे म्हणून विचारायला लागते बा तुम्हाला. आता तुम्ही हो म्हटलं ना तर बरं ठीक आहे. आता पहिले रामदास काकाचं, त्याच्यानंतर विजय भाऊचं, नंतर आपलं करून टाकू. हो हो ठीक आहे ठीक आहे. मी मग आज हे घेऊन येऊ काय काय आपलं बी बियाणं हरभरा घेऊन येतो, आपलं हरभरा न हे काय म्हणते ते आपलं गहू घेऊन येतो.
हं, आपलं थैल्या हं, बी घेऊन या, घेऊन या तुम्ही. आज दिवस जाईनच आपल्या नागरटीले. घेऊन या तुम्ही ते घेऊन या. आणि आपलं काय म्हणते खत घेऊन या, कोणतं खत लागते तर. चल बरं ठीक आहे. आता मला तर वावरात जेवायची गरज नाही ना, तू करून टाकजो बरोबर. काय पुरं आपला जो जेवढा जेवढा पट्टा खाली दिसन तुले तेवढं पूर्ण नागर नागरून टाकजो. काय मी बी बियाणं ठेवायला जातो. चालन चालन बाबा, मी करून टाकतो. जा तुम्ही बी बियाणं बरोबर व्यवस्थित घेऊन या, कंजूशी करू नका. आणि काय म्हणते ते खात, खातामध्ये बी कंजूशी करू नका. पेरात पेरणीच्या वेळेस खात टाका लागते बियाण्यामध्ये, माहीत आहे ना? ते माहीत आहे, सोळा वर्षापासून शेती करून राहिलो, सर्व माहीत आहे मला. आणतो मी ते बरोबर. तू नागरटी करून टाक. बरं झालं तू ना नागरटीचा बोलला. बरं ठीक आहे, मी चाललो आता. आपल्या गोल्याच्या वावरात गेले, रामदास काकाच्या वावरात गेले, मी त्याच्याच वावरात चाललो. तुम्ही जा बी बियाणे घेऊन या. ठीक आहे चालन.
आणि हा कापूस बी तर फुटला व, बोंड बोंड फुटले ना. कापूस कधी येतात म्हणतात मग?
आता ते कापसाचं तू पाहिलं जराशी. आता रमेशनं नागरटीचं पाहिलं, मी बी बियाण्याचं घेऊन येतो. उद्या आम्ही पेरणी धरून घेतो. ते कापूस फुटलं म्हणतं कापूस तर ते, ते पाहून घे ना जराशी, सीतादैकी करून घे आणि येथून घे. बोंड बोंडच आहे तर त्याच्यासाठी काय मजूर सांगता का मग बोंडा बोंडासाठी?
नाही, मजूर तर नाही सांगा लागत. मग मी करून घेऊ का आज शेतात? ठीक आहे, मग मी करून घेतो. बेबीबाईच्या दुकानातून एक नारळ घेऊन जातो, अगरबत्ती घेऊन जातो आणि करून घेतो.
हो तू तेवढं तेवढं करून घे. जमलं बाबा, बरोबर आहे ना? पहा झाली पुरी नागरटी. आता ते पेराचं तुम्ही पहा आता उद्या. हो पाय तुम्ही आता ते पेराचं उद्या पाय तुम्ही. बी तर घरीच आहे म्हणा, हरभराही आहे आणि गहूही आहे. फक्त मला खात आणायला जायचं आहे, खात आणायला जातो उद्या, नाही तर आताच जातो, खात आणायला जातो, खात घेऊन येतो तिकडूनच ते पेराचा ट्रॅक्टरच पाहतो नाही का बा बोले, पेराचा ट्रॅक्टरच पाहतो, भरकन पेरणं होऊन जाते एकातच सगळं. तसं करा बाबा, पेराचा ट्रॅक्टर पाहून घ्या, एका दिवसात तर पेरून होते. बरोबर आहे. आणि मी काय म्हणतो रामदास भाऊ, ते घरचं बियाणं नको टाका तुम्ही, घरचे ठेवलेले गहू नको टाका तुम्ही. तुम्ही थोडेसे पैसे खर्च करून तुम्ही बियाणंच घेऊन या. आपली मार्केटात भेटते का नाही हरभरा गव्हाची गव्हाची चांगली बियाणे, तेच घेऊन या तुम्ही, परवडन. ते घरचे टाका ना तुम्ही, एक क्विंटल टाका, एक बोरी टाका तर अर्ध बोरी निघन, कोबीच ते घरचं बी ते ठेवलेले गहू कोबीच ते जास्त निघत नाही. तुम्ही खर्चाले पाहू नका काका, तुम्ही ते बियाणं घेऊन या. माया माय असं म्हणणं आहे बा, मत आहे मायाचं, तुमचं मग पहा तुम्ही. आता दरवर्षी आम्ही घरचंच तर पेरतो विजय, घरचंच पेरतो आम्ही लय पहिलेपासून घरचंच पेरतो. पहिले पेरत असाल तुम्हाला माहिती नव्हतं, आता तुम्हाला माहिती झालं, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही घरचं ते घरी ठेवलेले गहू नको पेरा, मी सांगतो तसं करा तुम्ही. गोल्या कसं तू सांग बा, सांग बाबाला समजावून सांग, घरी पेर घरी ठेवलेल्या गव्हाचं आवरेज कमी देते आणि तुम्ही बियाणं आणून मार्केटातून त्याचं आवरेज चांगलं देते, टपोरे टपोरे गहू होते, मस्त गहू होते काका. गोल्या सांग बा. हो बाबा, तुम्ही ते जुनं जाऊ द्या आता, जुनं जे केलं ते जाऊ द्या, गेला तो टाइम. आता तुम्ही पैसा खर्च झाला तर काही फरक नाही पडणार. तुम्ही आता खत आणायला जाताना तुम्ही बियाणे बी घेऊन या. बरोबर बरोबर बोलते विजय भाऊ, तुम्ही बियाणे घेऊन या, तेच करा.
हो, आणि जे गहू तुम्ही पेरणार होते ते गहू तुम्ही विकून टाका, त्याच पैशानं तुमचं बियाणं होऊन जाईल. का का पा डबल फायदा. हं? खर्च करायची गरज नाही. ते गहू मार्केटात न्या, ते विकून टाका, तेच पैसे घ्या आणि तुम्ही गव्हाचं ताजं ताजं चांगलं अंकुरित मस्त बियाणं घेऊन घ्या. कसं मस्त जमते. हा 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 जमते जमते, चांगली आयडिया दिली रे बुवा विजय. आजवरी मला माहित नव्हतं, माय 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 लक्षातच आलं नाही असं ते विकून टाका ना चांगलं अंकुरित बी घ्यावा म्हणून. हा बिन आम्ही आतापर्यंत ते ठेवलेलं कणगी ठेव आणि बस तेच पेरू. म्हणूनच बाबा तुम्ही म्हणत होते एवढं पेरलो एवढं पेरलो, गहूच नाही झाला, निघलाच नाही, पतला पतला दाट दाट टाकलो आणि पतला पतलाच निघला, हे हे कारण होतं. बरं बरं बरं, आता तर माहीत झालं. माहीत नव्हतं तेव्हा माती खाल्ली, आता माहीत झालं तर आता पेढे खातो. आता मी मस्त बियाणेच आणतो मस्त. म्हणतेत ना एडा राहून पेढा खाऊ, नाही समजदार राहून पेढा खाऊ, एडा राहून तर मातीच खाईन. <laughs> एकदम बरोबर गोष्ट बोलली रामदास काका तुम्ही. हा मग चला, कसं म्हणते विजय भाऊ, झालं काय तुमचं? झालं का विजय भाऊ? चला मग मा वावरात घेऊन चला आता ट्रॅक्टर. आता आपल्या वावरात टाकायचं आहे ना रमेश, हे गोल्याचं झालं आता, आता मा वावरात मग तो या वावरात. अरे तुमचं वाचच आहे काय, म्या म्हटलं तुमचंही झालं काय. बरं चला आता तुमच्या वावरात टाकू. मग मा वावरात किती रात्र झाली तर चालते, मा वावरात करून द्या जा. काय आज मा वावरात नागरटी झालीच पाहिजे, उद्या मा बुडा पेरतो म्हणते, मा बुडाही गेला बी बियाणं आणाले खत आणाले. असं असं रामलाल भाऊ आताच गेले का? किती टाइम झाला? मला जायचं होतं पट. जा जा आताच गेले, मी अर्धा घंटा झाला मला इथपर्यंत येवाले पंधरा मिनिट लागले, तो पंधरा मिनिट झाले. जा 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 काका, माय बाबा बी गेले आता, जा संग मग चालले जा घेऊन या. हो बट संग मग घेणं होऊन जाते, जातो बरं पटकन.
आता आराध्या कधी येईन? येईन ना आता, येईन आता पंधरा दिवसानं. काऊन
शांते
काय हो आले घरी? झालं का ना करती?
हो झाली, पुरी नागरती झाली. अ दे बरं, आण बरं घरातून पैसे आण बरं, पाच हजार रुपये दहा हजार रुपये देऊन दे, आण बरं पटकन जातो बाजारात, ते बी बियाणे घेऊन येतो आणि खत घेऊन येतो, उद्या पेरून टाकू. हं?
बी बियाणं कोणतं आणायला चालले तुम्ही आता?
हे आपलं गहू हरभरा घेऊन येतो म्हणतो ना.
गहू हरभरा? आपण घरचेच तर गहू पेरतो ना, मग आता हे बियाचं भूत कुठून लागलं तुम्हाला? हं?
हो घरचे पेरत होतो आता वरी आपण घरचे पेरत होतो, आता याच्या पुढे घरचे नाही पेरायचे आहे, आता मार्केटात जे अंकुरित बी भेटते तेच आणून पेरायचं आहे. तर म्हणून म्हणतो मी पटकन आता बाजारात जातो आणि ते दुकानातून ते बी बियाणं घेऊन येतो आणि खत घेऊन येतो.
कोण सांगितलं तुम्हाला? हा हे कोण दिलं हे दिमाग तुम्हाला? बाजारातून खाता खात आणा खात आणत असतो म्हणा, पण बी बियाणं बाजारातून आणायचं दिमाग कोण दिलं तुम्हाला? आपण तर घरचेच पेरत आलो आतावरी.
हे दिमाग मला विजयनं दिलं. तो म्हणे काका घरचं नको पेरा, आवरेज नाही देत म्हणे घरचं.
ते मार्केटात भेटते ते बी आणा म्हणे, ते पेरा म्हणे, पहा कसं आवरेज येते म्हणे. तर मलाही वाटलं हो बट्ट ठीक आहे म्हणे, आपला गोल्याही म्हणे मग.
अ, गोले आहे का तिथं वावरात?
हो ते तिघही पार्टनर आहे, रमेश गोल्यानं विजय. गोल्याही म्हणे मग बाबा ते जुनं सोडून द्या आता, आता नव्या रीतीनं चाला म्हणे, घेऊन या म्हणे. तर म्हणून मग आता ते घरचे गहू जे आहे
मग काय करावं तर मग ते एवढे मोठे घरचे गहू आता ठेवून राखले आतापर्यंत घरी तर.
तेच सांगून राहिलो होतो तुले, तर ते जे गहू आहे आपण पेरासाठी ठेवून राखले होते ते गहू आपण विकून टाकू, त्याचे पैसे करून घेऊ, त्याच पैशानं आपलं बी बियाणं होईल, अशी अक्कल सांगितली आपल्या विजयनं. बस दे आण दे आता पटकन पैसे, ते गहू मग पेर पेर म्हणतो आता आम्ही, ते गहू मग आपण विकून टाकू एखाद्या दिवशी, पैसे दे मी बी बियाणं घेऊन येतो पटकन.
हो हो आणतो. कधी पेराचं मग उद्या?
हो उद्या पेराचा आहे, तू चाल जो वावरात उद्या, कामी पडते जराशी पाणी गिनी आणून देवाले. तसं मी ते ट्रॅक्टरच सांगतो म्हणा पेराले, पण आपला कापूस बी फुटला म्हणतो, कापसाचंही पाय जरासं लय चार पाच चार पाच बोंड फुटले, सीताताई जी कर आणि तू तेवढा येचून घे कापूस.
माय कसं येणं होईन व वावरात? राधा आहे, कल्पना आहे, कल्पना आहे तिले काही एकटी घरी ठेवू का मग मी वावरात येऊ तर?
शांती हे पाय आरामानं सांगतो तुले, आता वावरात आहे काम, कापूसही आलाय, गहू हरभरा बी आपल्याला पेराचा आहे. तू आता कल्पना राहिली ना, राहिली एक महिना तर झाला तसं राहिली ना आतापर्यंत, आता तिले तू तिची रवानगी कर, आता तू तिले आता तिले नेऊन दे आता तिच्या घरी, बस आपल्या कामाला लाग आता तू फक्त.
अशीच रवानगी करून देऊ तिची कोल्ली?
कोल्ली नाही तर कशी ओली कशी करतं मग तू, तर तिले पाण्यानं ओलं करतं का तिले, मग धाडतं का तिले काहीतरी कशी काय ते, ते रवानगी बी कोल्ली नाही ते राहत असते का?
नाही तशी नाही म्हणत मी, म्हणजे काही घेवा तर लागन ना जावाचे एवढे साडी तिले साडी लेकराले एक ड्रेस घेऊन घेऊ म्हणतो, मग नेऊन देईन मीच अशी म्हणतो. तर का आता एवढे दिवस राहिले ना तशीच नेऊन देऊ का तिले?
बारशामध्ये घेतलं ना बुवा तू, साडी घेतली महागडी, लेकराले कपडे घेतले, काय सोन्याचं काहीतरी केलं त्याला, अजून राहिलंच तुझ्या करायचं, अजून कोल्लीच आहे तू. हं?
हो तर ते बारशाचं झालं, वेगळं वेगळं राहत असते, आपण सकाळीच वेगळं जेवतो अन संध्याकाळी वेगळं जेवतो, एकच नाही खात आपण. ते बारशाचं होतं ते वेगळं होतं. आता हे ते तिच्या घरी नेऊन देईन तिले, मायच्या घरून पोरगी जाते तर तशीच जाते का? काही ना काही साडी तर नेसवा लागन तिले, हं? एक साडी नेसवतो तिले आणि लेकराले कपडे आणतो आणि मग नेऊन देईन लागन तर.
काही आणतो बुवा, आण मग पटकन, चाल नाही तर मा सांगत आता मी बिबियानं खात घेईन, तू कल्पनासाठी साडी घेतो आणि त्याच्यासाठी कपडे घेतो लेकरासाठी, आणि बस उद्या तिले सकाळीच नेऊन दे, आणि तिले नेऊन दे आणि तू आपल्या वावरात चाल, ते सीतादैगी करून घेतो जराशी, कापूस गिपूस येचून घेतो. हं?
हो तसं होते, चला मग तुमच्या संगच येतो. राधा आहे तर राहते मांग मांग राधा, इथं टेन्शन नाही. चला मग.
हो आण मग पैसे, चाल पटकन.
हो येतो, कल्पनाला सांगून देतो मी जातो म्हणून. राधाले नाही घेत, कल्पनापाशी थांबून ये नाही का?
हो आपण दोघंच चालणार, राधाले काय अजून तिले कल्पनापाशी ठेवून दे, सांगून दे, चाल पटकन.
कल्पना क्या हुआ? जब भी मैं आती हूँ बैठी दिखती है. सो जाया कर जरा सी, सो जाया कर, नहीं तो ये कमर वमर लगेगी. मैं क्या करूँ मामी, ये सोने ही नहीं देता ना. ये जगता है ना तो जगे, लेकिन रोता है, उसको गोदी में चाहिए, गोदी में लो तो अच्छा रहता है, नहीं तो रोना चालू कर देता, सोने नहीं देता. हाँ अब तो उसका ऐसा ही रोना लगेगा, उसको पास में ही ज्यादा अच्छा लगेगा. अब मैं भी क्या करूँ, मेरे को भी काम रहते हैं ना कल्पना, नहीं तो मैं जरा देर में लेके बैठती. आ, नहीं नहीं मामी ऐसा नहीं, आप अकेले तो करते हो पूरा काम, मैं तो क्या खाली पीली बैठी रहती हूँ, आप तो अकेले पूरा काम करते रहते हो. अभी तो दीदी भी नहीं है तो तो भी तो आप रात को तो देखते हो थोड़ा सा, इतना तो आप कर लेते हो. हाँ रात को जरा मेरी नींद पूरी हो जाती है तो मैं देख लेती हूँ. अच्छा मैं क्या बोल रही हूँ कि मैं बाहर जाके आती हूँ, मतलब बाजार बाजार जाके आती हूँ, थोड़ा सामान लाना है मुझे, तो जाऊँ? तू रहेगी ना अकेली कल्पना? ये राधा है कंपनी कंपनी के लिए, राधा साथ साथ रहेगी, है ना राधा? राहशील ना? हाँ रहेंगी. हाँ मामी आप जाओ ना, जाओ आप, जो लाना है लेके आओ, मैं और राधा है ना, हम रहेंगे, वैसे डर नहीं है, कोई डर नहीं लगता, मैं रह लेती हूँ. ठीक है फिर मैं जाती हूँ, आती हूँ फिर मैं जल्दी आती हूँ, कुछ करना नहीं, बैठी रहना चुपचाप से, मैं आके चाय वा बना दूंगी फिर बाद में, फिर खाना भी बना लूंगी, ठीक है? हाँ मामी ठीक है. बाबू प्रज्वल क्या करता? मामी को काम रहता होगा, अभी खेत में भी काम होता होगा, मेरे वजह से मामी भी घर पे रहती है, तो अभी मामी आएगी ना तो मैं मामी को बोलूंगी कि कल मुझे पहुंचा दे, तो मैं चली जाऊंगी फिर, तो टेंशन नहीं. फिर मेरे वजह से मामी को काम भी बहुत हो रहा है, अभी दीदी भी नहीं है, तो मैं ऐसा ही करती हूँ, मैं कल मामी को बोल देती हूँ कि मुझे पहुंचा दो मामी मेरे घर पे, मैं चली जाऊंगी. बहुत दिन हो गए रही भी, अभी तो इच्छा भी नहीं होती जाने की, लेकिन क्या करूँ, जाना पड़ेगा. मैं कल बोल दूंगी मामी को और चली जाऊंगी, आज रात को ही बोल दूंगी मामी को.
तू जातं का आता शांती? तू साडीच्या दुकानात जा, तू साडी घेऊन घे आणि लेकरासाठी कपडे घेऊन घे इथून आता. हं?
आणि तुम्ही तुम्ही कुठे जाता? चला ना आता संगत, इथून जातं काय ना असं काय न तसं काय करून राहिले तर.
मी बी बियाणं घेतो म्हणतो, बी बियाणं घेतो, खात घेतो, तू ते तुझ्या कपडे घेऊन घे, दोन्ही कामं सोबतच होऊन जाते. मी त्या संग अलग कपडे घेवायला घेऊ आणि मग तू माझ्या संग अजून बी बियाणं घेवाले टाइम वेस्ट होईल, म्हणून त्याच्यासाठी सांगून राहिलो तुले. तू कपडे घेऊन घे पटापट, मी बियाणे बी बियाणे घेऊन घेतो, जे काही घेवायचं आहे ते तुला जे घेवायचं आहे तो घेऊन घे आणि इथंच भेट, मग इथंच भेट, मग इथूनच आपण चाललो जाऊ घरी. हं?
असं म्हणता काय? ठीक आहे मग घेतो बुवा मी, पण पा लवकर ये जा, मला इथं उभं नको ठेवता. मला जास्त घेवायचं नाही, मला फक्त साडी घेवायची आहे आणि लेकराचे कपडे घेवायचे आहे, बस दुसरं काही नाही घेवायचं मला. मी बातच येतो इथं.
एक घंटा तर लागल ना तरी, का बातच एक मिनिटात येशील?
म्हणून चला एक घंटा, एक घंटा तर लागतेच म्हणा हे साडी गिडी घेवाले आणि हे, तर तुम्ही एक घंट्यात या, मग मी बी येतो. हं?
रामदास भाऊ, अगा रामदास भाऊ, हो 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 हो, उतर इथं उभा हो.
इकडे आला दोघे जण आले. हा मला सांगितलं नाही रामदास भाऊ, मी आता आता चालू मी आता आता चालू मी. हो मला माहित होतं, रमेशनं मला सांगितलं बाबा गेले म्हणे, तर म्हणून मी आम्ही दोघे फटफट निघालो घरून. तर तूही ना माई भेट झाली पाहिजे. बी बियाणे घेवायला झाला ना, मी इथेच कामाला आलो. हो हो बरोबर आहे, बी बियाणे घेवायला आलो बा. वहिनीला आणलं का तुम्ही बी बियाणे घेवाले? नाही नाही, हे हिचं हिचं दुसरं काम होतं. चला म्हणे संघच येतो म्हणे, तर चला. पण मग आता बी बियाणे कोणतं घेवायचं काय घेतं घेवायचं, तर दोघ्या दोघाच्या संमतीनं घेऊन घेऊ चांगलं. हं? हो तर चाल ना मग, एकशे दो भले चल घेऊन घेऊ पटकन मस्त चांगल्या चांगल्या वाण्याचं चांगल्या वाणाचं. हो चल मग, तू जाय ना आता घेऊन घे ना साडी, आम्ही घेतो दोघं बी बियाणे, येतो इथंच भेटतो, तू इथंच ये. हं?
बरं बरं ठीक आहे, जा घेऊन घ्या, मी साडी गिडी घेतो.
साडी गिळी कोणासाठी का रामदास भाऊ? काऊन वहिनीला दिवाळीला साडी नाही घेतली का? का रामलाल भाऊ तुले तर माहितच आहे का बेबी बाईची सून आहे ना मागरी कल्पना, तर आता इले पडते काम, तिले सोडून काही कुठं जाऊ शकत नाही, तर म्हणून आता उद्या तिले नेऊन देईन तिच्या घरी, बेबीबाईच्या घरी. म्हणून म्हण तुमची वहिनी म्हणते, तुझी वहिनी म्हणते का तिला साडी लेकराले कपडे घेतो म्हणे, म्हणून आली ते घेवाले, उद्या नेऊन देईन म्हणून. हा असं असं आहे मग. चल मग आपण पटकन ते बीपीएन घेऊन घेऊ पटकन. हो चाल बरं चल.
दाखवा बरं नाना भाऊ, मस्त अशी चांगलीशी साडी दाखवा, मस्त नरम नरम पतलीशी, जास्त सस्ती बी नाही आणि महागच दाखवा, पण कनी अशी जाडी जुडी नको दाखवा, भारी भरकम नाही, पतलीशीच पाहिजे.
हा दिवाळी झाल्यावर साडी घेवाले कहू shantabai? या वर्षी दिवाळीला नाही घेतली का साडी? कामच नाही पडलं वाटते ना, मागच्या वर्षीच्या साडीनं काम चालून घेतलं का?
नाही नाही नाना भाऊ, तसं काही नाही, घेतली साडी दिवाळीला बी घेतली, पण आता हे कामानिमित्त साडी घेऊन राहिली, मासाठी नाही घेऊन राहिली, मा पोरीसाठी घेऊन राहिली मी. आता माई पोरगी मा घरी होती डिलिव्हरीला, आता तिच्या घरी नेऊन देतो तिले, तर साडी घालून साडी नेसवतो जावाच्या वेळेस. आता तसंच पाठवल्यापेक्षा पोरीले, तर म्हणून मा पोरीसाठी घेऊन राहिली साडी, तिले सासरी पाठवायचं आहे त्याच्यासाठी.
पण shantabai आजवरी मला माहित होतं बाबा तुम्हाला एकच पोरगा आहे, एक पोरगी कधी जन्मली तुम्हाला आणि डिलिव्हरीला आणलं म्हणता? मला तर आजवरी माहित नाही झालं बा shantabai, आज मी ऐकून राहिलो तुमच्या तोंडून. तुम्ही कधी मला सांगितलं नाही ना गावात कोणा सांगितलं, मला तर माहितच नाही पडलं बा तुम्हाला पोरगी आहे म्हणून. हा वा shantabai छुपे रुस्तान, मला तर माहितच नाही पडलं तुम्हाला पोरगी आहे म्हणून. मला आजपर्यंत मी समजून राहिलो का बा तुम्हाला एकच पोरगा आहे बा, पण पोरगी बी आहे का तुम्हाला? बरं बरं मस्त चांगला आहे, एक पोरगी आणि एक पोरग चांगला आहे.
आता कोण सांगणार आहे नाना भाऊ, कोणाला एवढी फुरसत याचं त्याचं सांगायची? नाही सांगितलं कोणाले, कोण तुम्हाला मी नाही सांगितलं तर टाइमच नाही पडला तर काय सांगा. पण हाय मला पोरगी, तसं काही नाही, एक पोरगी आहे, मा एक पोरगा आहे. पोराचंही लग्न येऊ झालं, तुम्हाला तर माहित आहे, माझी सून बी माहित आहे, माझी नातीन बी माहित आहे. आता पोरीले पोरग झालं, आता वरी माझ घरी होती डिलिव्हरीले, आता नेऊन देतो आता तिच्या घरी, तर म्हणून साडी घेऊन चालली. दाखवा बरं एक मस्त अशी चांगलीशी साडी दाखवा, मस्त अशी घालू शकली पाहिजे डेलीसाठी.
एक नंबर साडी दाखवतो shantabai तुम्हाला. घरी काय लग्न प्रसंगी बी चालणारी साडी, एक नंबर साडी, महाग बी नाही. तुमचं बजेट कितीपर्यंत आहे सांगा मला फक्त. जास्त महागही सांगत नाही मी आणि जास्त म्हणजे पतली पतलीच देतो मी, चांगली अशी नरमसी.
हम्म बजेट आता पाहा ना भाऊ, दोन हजारापर्यंत चालून जाईल मला. तर तशी दाखवा तुम्ही दोन हजाराच्या अंदरच, समोर नको, अंदरच दाखवा, पण जाडी जाडी नको आणि कडक कुडक नको दाखवा. अशी मस्त नरमशी अशी देखणी.
आत्ता दाखवतो, थांबा पाच मिनिट, मस्त साडी दाखवतो तुम्हाला.
हो दाखवा. कल्पना ले खाना खा ले गरम गरम जल्दी से, अभी सोया है तो, नहीं तो अभी उठ जाएगा ना तो खाने नहीं देगा. हाँ मामी, बहुत परेशान किया आज उसने, दिन भर नहीं सोया, अभी अभी सोया वो, अभी हाल सोया. अभी आगे तो तुझे परेशान होना ही है कल्पना, कुछ भी बोल, परेशान तो करेगा ही वो, एक एक साल तक तो परेशान करेगा. अभी सोया है तो खाना खा ले जल्दी से. राधा तू भी ये ना, तू भी जेव ना, चल आपण भी जेवून घेऊ. हा हा त्या मी बी जेवतो. आता तू काय आणलं बाजारातून सांग ना मले. अं, म्या साडी आणली, साडी बाबूसाठी, कपडे प्रजूसाठी. आणि मासाठी आता मासाठी नाही आणली, बाबूसाठी आणली आणि वहिनीसाठी आणली, मासाठी नाही आणली तू ना. <laughs> राधा तू चालली का आताच? आता आहे ना तू, आता आता तुझ्यासाठी घेऊ ना आपण, मीच नेऊन देईन ना तुला. जाता जाता रस्त्यानं घेऊ तुझ्यासाठी आणि मग तिकडूनच त्या घरी त्या गावले आपल्या गावले चालले जाऊ, आहे का नाही? कल्पना खा ले जल्दी से, आजा नीचे आजा जल्दी से खाना खा ले. उठेगा तो खाना नहीं देगा, फिर फिर बोलती है कि मेरे खाने के टाइम पे ही उठता है. हाँ मामी रखो नीचे, मैं खाती हूँ. मामी मेरे को एक बात बोलनी है आपसे. हाँ बोल बोल बोल, क्या क्या बोलना है बोल, दूसरा कुछ बना दो क्या? नहीं मामी ये चलेगा, लेकिन मैं क्या बोल रही हूँ मामी, कल कल मुझे पहुंचा देना अम, मेरे घर पे, ऐसा बोल रही हूँ मैं. अब अब कल पहुंचा दूँ? क्यों मामी? देखो मैं भी समझ सकती हूँ कि आपके पीछे भी काम रहते होंगे, तो इधर उधर जाने के लिए आप हिचकिचाते हो कि मैं अकेली रहती हूँ, तो इसलिए मैं अभी हो गया ना महीना दो महीना रही मैं आपके यहाँ, तो अभी मुझे पहुंचा दो, फिर आप फ्री, और काम भी आपको अकेले करना पड़ रहा है अभी, दीदी भी नहीं है तो, और फिर दीदी भी आएगी, दीदी भी प्रेग्नेंट है तो उनको भी आराम की गरज है, इसलिए मैं बोलती हूँ कि मुझे कल पहुंचा दो ऐसा. ऐकलं काय गडे ना मग आमच्या आमच्या गोष्टी क रवानगी करून दे, पाठवून दे, असं तसं कशी म्हणायला लागली मग आजच मला नेऊन दे म्हणून. हाँ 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 कल्पना ठीक है ठीक है, सही बात है. अभी देख अभी खेत में काम चालू होने वाला है, अभी अभी वो अपना चना आता है ना, चना उसकी वो खेत में लगाना है, और गेहूं गेहूं भी लगाना है खेत में, तो अभी मेरे को वहाँ खेत में जाने का काम पड़ेगा. और अभी कपास है ना, कपास तो देखी होगी तुमने, कपास कॉटन, वो भी खेत में निकालने जाना पड़ेगा, तो तुमको अकेला रहना पड़ेगा. तो सही बोल रही हो तुम, ठीक है, तो अ, मैं कल पहुंचा देती हूँ, ठीक है, मैं कल पहुंचा देती हूँ तुमको घर पे, है ना, ठीक है.
हाँ मामी, मैं भी यही बोल रही थी, आपको काम रहते, खेत में काम रहते, आपको मार्केट में कितना काम रहता है, अकेले अभी यहाँ दौड़ोगे वहाँ दौड़ोगे, क्या करोगे, आप बीमार पड़ जाओगे, इसलिए बोल रही हूँ मैं. आ, ऐसा कुछ नहीं है. नहीं नहीं, मेरा काम का कुछ नहीं है कल्पना, लेकिन फिर मैं बाहर चली जाती हूँ तो मुझे तेरी ही चिंता रहती है, तेरी ही चिंता रहती है कि कल्पना अकेली कैसे रहेगी, बाबू रोएगा तो कैसे संभालेगी, ऐसा करके, इसलिए मैं नहीं छोड़ के नहीं जाना चाहती तुझे. अगर मुझे अभी जरूरी काम पड़ गया इसलिए मैं गई थी. तो ठीक है, कल मैं सुबह दस बजे चले जाएंगे हम, दस बजे तैयारी करके खाना वाना खा के अ, मैं तु, तुझे पहुंचा दूंगी, ठीक है. ले अभी उतर खा ले और खाना खा ले ले. हाँ मामी, आपने खाया? खाऊंगी ना, मैं भी खाऊंगी, बाद में खाऊंगी थोड़ी देर, तेरे मामा जी आएंगे ना उनके साथ. अभी अभी बनाया मैंने, गरम गरम खा ले, ऐसा बोल रही हूँ. ठीक है मामी, ठीक है, मैं खा लेती हूँ. बरं चाला, आता कल्पनाले उद्या तिच्या घरी नेऊन देईन, मग मग मी मोकळी. मग आता मग ते कमला येईन, मग म्हणन मला कपडे घेवाले चाल, तर उद्या तिले तिचे लग्नाचे कपडे त्याचे घेवाले जाऊ उद्या. तर उद्या मग रिकामी होऊन जातो मी, कल्पनाला नेऊन दिली का मग उद्या कपडे गिपडे ठेवून घेऊ, है ना, समजून घ्या. चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओले लाईक करा आणि व्हिडिओले शेअर करा, नाराज नको होत जा, ठीक आहे. लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा, ठीक आहे.